मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर कॉलनी 8000 वसाहत अर्थात 830 गाळेधारक वसाहतीतील हा आहे जलकुंभ, पाण्याची टाकी. नाशिक महानगरपालिकेने हा जलकुंभ उभारला आहे. हा तसा पूर्वीचा जुना जलकुंभ आहे आणि त्याच्या जोडीला महापालिकेने आता हा नवीन जलकुंभ उभारला आहे. या जलकुंभावर वरती काही मुलं चढत असत, त्यामुळे नाशिक महानगरपालिकेने याला संरक्षक जाळे टाकलेले आहेत. आपण पाहू शकता की आजूबाजूला महापालिकेने कंपाऊंड केलेलं आहे. साधारणतः 5 फूट उंच यापेक्षाही मोठं कंपाऊंड आहे. मध्यावस्थेमध्ये भली मोठी जागा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि कोपऱ्यामध्येच येथील सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी पुढाकार घेऊन श्री नर्मदेश्वर महादेव मंदिर या मंदिराची उभारणी केली आहे. येथे महिला पूजेसाठी येतात. आज सोमवार असल्यामुळे आज महिलांची इथे गर्दी पण दिसत आहे आपल्याला. मध्यवस्थेमध्ये एवढी मोठी जागा म्हणजे खरं तर खूप चांगल्या पद्धतीने वापर व्हायला पाहिजे. ही आहे जुनी पाण्याची टाकी आणि या जुन्याच्या पाण्याच्या टाकीपासूनच वरती चढण्यासाठी या पायऱ्या आहेत. त्यामुळे टार्गेट मुले बिनधास्तपणे या पाण्याच्या टाकीच्या वरती चढतात. महापालिकेने ते काही सामाजिक सभागृह बांधलेलं आहे. त्याचा उपयोग बालवाडीसाठी वगैरे व्हायचा, पण अलीकडे तोही होताना दिसत नाही. महापालिकेने इथे एक फलक लावला आहे, नाशिक महानगरपालिका, स्वच्छ नाशिक, सुंदर नाशिक. आणि विशेष म्हणजे बाजूलाच इथे कचऱ्याची ढीग पडलेत, घाण पडलेली आहे. इथे बघा, काही दारूच्या बाटल्या, काही गुटख्याचे पाऊच आपल्याला या ठिकाणी दिसतात. कोणीतरी काही जाळून पण टाकलेलं आहे.
आणि विशेष म्हणजे 830 गाळे वसाहतीतील हा परिसर हा आता बदनाम झालेला आहे. स्थानिक नागरिकांचं दुर्लक्ष हे खूप महत्त्वाचं कारण आहे. येथे जर आपण पाहिलं तर इथे मंदिर आहे, परंतु मंदिराच्याच बाजूला काही मुलं चक्क इथे दारूच्या बाटल्या किंवा काही उत्तेजक पेय प्राशन करतात. स्थानिक नागरिकही आपल्या घरातल्या जुन्या मूर्ती वगैरे इथे आणून टाकतात, आणून ठेवतात. एक डम्पिंग ग्राउंडसारखी इथे परिस्थिती आहे. आपण हिंदू देवदेवतांची विटंबना होऊ नये असं म्हणतो, परंतु घरातल्या लक्ष्मी सरस्वतीपासून सगळ्या देवता इथे भंगल्या की ते आणून टाकल्या जातात. अत्यंत दुर्दैवी अशी ही बाब आहे, हा प्रकार आहे. आपण पाहत आहात तिथं गणपती पण दिसत आहेत, विश्वकर्मा दिसत आहेत, जनार्दन स्वामी दिसत आहेत. वरती पाहाल तर आपण भंगलेल्या मूर्ती दिसत आहेत, सबका मालिक एक साईबाबा दिसतात. का आपण याचं योग्य प्रकारे विसर्जन करू शकत नाही का? स्थानिक नागरिकांनाही तसं वाटू शकत नाही का? अगदी पिंडीवर नाग नको असं कोणी सांगितलं की सरळ पिंड आणि नाग इथं आणून ठेवायचा. यापेक्षा दुर्दैव काय? सप्तशृंगी मातेची मूर्ती असो, आपल्याला इथे सगळे देव भेटतील, बजरंगबली भेटतील, सगळे भेटतील. का आपण याचं यथावकाश व्यवस्थित विसर्जन करू शकत नाही का? स्थानिक नागरिकांना मी हा प्रश्न विचारतोय. सगळं जे काही भंगलं आहे ते इथं आणून टाकायचं का? श्री स्वामी समर्थ म्हणायचं आणि इथे श्री स्वामी समर्थांची फोटो असे पायदळी तुडवले जातात, हे योग्य आहे का? नागरिकांनी विचार करा. आणि म्हणूनच हा संपूर्ण परिसर आता हा गुंड तयार करण्याचा किंवा गुन्हेगार तयार करण्याचा अड्डा झालेला आहे आणि याबाबत स्थानिक नगरसेवकांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. खरं तर आता नगरसेवक पण नाही, ते सुद्धा माजी झालेले आहेत. पण मग इथे आजूबाजूला जे राहतात 101 नागरिक आहेत, कुणी सामाजिक कार्यकर्ते आहेत, कुणी आपला स्वतःचा हक्काचा माणूस वगैरे असं काहीतरी म्हणत असतं, मग त्यांचंही काम नाही का? परवा तुम्हाला माहिती आहे की इथं मारामाऱ्या झाल्या, दगडविटांचा वापर झाला, आरडाओरड झाला, कदाचित काही मोठा अनर्थही घडू शकला असता. रात्रीच्या वेळी या भागात अंधार असतो, त्यामुळे मुलांना या ठिकाणी बसण्यासाठी, लपण्यासाठी भरपूर जागा आहेत. या ठिकाणी बिड्या, सिगारेट, तंबाखू, गुटखा किंबहुना दारूसुद्धा प्यायले जाते. हे बघा, हे महापालिकेची ही वास्तू आहे.
याला ना अनेक दिवसापासून रंगरंगोटी ना काही, अत्यंत दुर्लक्षित असा हा परिसर आहे आणि त्यामुळेच हा परिसर संपूर्ण बदनाम झालेला आहे. आणि हा परिसर किंबहुना गुंडांचं माहेरघर किंवा गुंड तयार करण्याचा हा कारखाना आहे काय असं आपण म्हणू शकतो. खरं तर नाशिक महानगरपालिकेने या सर्व परिसरात कुलूप बंद करणं गरजेचं आहे, कारण रात्रीच्या वेळी इथे 15, 20, 25पर्यंत तरुण मुलं बसतात, एकमेकामध्ये भांडणं करतात, शिवीगाळ करतात आणि त्यातून मारामारी होत्या. ही जुनी पाण्याची टाकी आहे, याची खरोखर गरज आहे का हाही विचार करण्याचा प्रश्न आहे. गरज नसेल त्याचं पाडकाम करणे गरजेचं आहे. जर भविष्यामध्ये या परिसराचा स्थानिक नागरिकांनी विचार केला नाही तर कदाचित इथे एक मोठा अनर्थही घडू शकतो, जो परवाही होऊ शकला असता. सावधान, केवळ ही जबाबदारी नाशिक महानगरपालिका अधिकाऱ्यांची किंवा पोलीस अधिकाऱ्यांची नाही, स्थानिक नागरिकांनी, स्थानिक कार्यकर्त्यांनी, स्थानिक महिलांनी यासाठी आता पुढाकार घेणं गरजेचं आहे. कारण इथे बाहेरची मुलं येतात हे मान्य, परंतु आपली स्वतःची मुलं असतात की जी तुमच्या कुटुंबात एक गुंड तयार करत असतात. ऐकायला वाईट वाटेल, परंतु ही वस्तुस्थिती आहे. म्हणूनच प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक महिलेने, प्रत्येक तरुणाने, येथील प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्याने आता या परिसराचा कशा पद्धतीने योग्य वापर करता येईल याचा विचार करणं गरजेचं आहे. परवा इथं मारामाऱ्या झाल्या आणि मारामाऱ्यामध्ये या सलमानच्या खांद्यावरच रक्त पडलं. बघा हे रक्त. हा एवढा जर मोठा आडोसा असेल तर आतमध्ये गुंड बसणारच ना. खरं तर हा गुंडांचाच अड्डा झालेला आहे आणि पाण्याची टाकी हे आता पाण्याची टाकी आणि परिसर संपूर्ण बदनाम झालेला आहे. काय वाटतं आपल्याला, खरंच बदनाम झालं आहे का नाही? दारू पितात कुठे? दाखव बरं जरा, कुठे दारू पितात मुलं?
इथं इथं.
काय करतात?
दारू पिता, दारू बसता, दारू पिता आणि शिव्या देता आणि मारा मारा करता.
हा का?
हा, आणि कोयते बिते आणता डायरेक्ट.
हो का? तू पाहिलं कोयते पाहिलं?
हो, पाहिले मी.
कोयते त्या दिवशी
कोयते आणले होते.
कुठे आणले होते?
मुलाच्या माग कोयते घेऊन पळाले होते. या इथं आहे ना, बाहेर रोड आहे ना तो कॅमेऱ्याचा, तिथं आहे ना त्या बोर्डावर रक्त पडेल.
हां, हां,
हो, रक्त पडेल डायरेक्ट.
आता आहे,
आता पण आहे तिथं
त्या बोर्डवर का?
हा.
आणि कुठे इथं दारू कुठे पितात, कुठे बसतात?
एवढं काचा फोडले ना,
एवढं काचा फोडले,
दारूची झाकणं
सगळं.
आणि लहान मुलं आले त्यांना घाण घाण शिवाय देत असतात.
हो का?
इथं आम्ही खेळत राहतो, तिकडे मी खेळत राहतो.
मग?
शिवाय देते आहे, दारूची बोटली पिते.
आणि इथंच बाटल्या फोडता.
हा, हे बघा.
ऐकताय का नागरिकांनो, लहान मुलं काय सांगतायत? ही तुमचीच मुलं आहेत, ही मुलं डोळ्याने बघतायत आणि ते चक्क सांगताय की हे तरुण मुलं येत आहेत, दारू पितायत, मारामाऱ्या करतायत. आपण याचा कधीतरी विचार करणार आहोत का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ह्या लहान मुलांवर काय संस्कार होणार हा कधी विचार केला आहे का? ही सिगरेटची पाकिटं, हे फुटलेल्या दारूच्या बाटल्या.
हे बघ, हा इकडे पण, इकडे पण काच आहे. एवढे काच आहे, एवढे.
हे बघ, इकडे काचा काचा फुल. काही शिवाय देत असतं घाण घाण.
हं?
काही शिवाय देतं घाण घाण.
हे काय इकडं काच.
हे बघा, इकडे पण काच आहे.
एवढं मोठं काची काची सगळे काची.
काचच काचा.
सगळेच काचा काचा. तिथे दारू प्यात्या, सिगरेट वाटत्या, रात्रीच्या बसत्या, वरती जाते टाकीवर.
टाकीवर पण जातं.
टाकीवर जाते.
जुनी टाकी ना तिच्यावर, तिथं दारू बिरू पिता.
तिथं दारू पितात, लई फोडलेले बाटल्या.
स्थानिक नागरिकांनो, काय उत्तर आहे तुमचं? तुमच्याकडे काही उत्तर आहे का? ही तुमचीच मुलं सगळं सांगताय ते. बघा या दारूच्या बाटल्या.
ही दारूची बॉटल आहे.
ही दारूची बॉटल आहे, मुलं सांगतायत.
या इथं या इथं नाही काय?
हे बघा, ही किंगफिशर ही दारूची बॉटल आहे. आपण झोपले आहोत का हो? ते तर एकदा सांगा, कारण बाहेरचं कोणीतरी येईल आणि या परिसराचा काहीतरी विकास करेल किंवा इथील गुंडगिरी कमी करेल आणि ही जी काही पाण्याची टाकी बदनाम झाली हा परिसर याला दुरुस्त करेल अशी अपेक्षा करू नका. आपल्याला काहीतरी पुढाकार घ्यावा लागेल, हे सर्वात महत्त्वाची बाब आहे.
काका, इथं पण गांजे पितात, इथं पण पितात गांजे.
बा ठीक आहे. परवा इथं मारामाऱ्या झाल्या आणि मारामाऱ्यामध्ये या सलमानच्या खांद्यावरच रक्त पडलं. बघा हे. हा एवढा जर मोठा आडोसा असेल तर आतमध्ये गुंड बसणारच ना. खरं तर हा गुंडांचाच अड्डा झालेला आहे आणि पाण्याची टाकी हे आता पाण्याची टाकी आणि परिसर संपूर्ण बदनाम झालेला आहे. काय वाटतं आपल्याला, खरंच बदनाम झालं आहे का नाही? हां?
हो, झालाय ना.
हां.
बदनाम झालाय, एकदम बदनाम झाला.
हो ना?
आम्हाला बाहेर बसायची भीती वाटते. भीती वाटते, बसत नाही आम्ही संध्याकाळी.
त्या दिवशी तर तीन चार गाड्या कोणाचं काही भांडण होईल का काही.
ना, तीन चार गाड्या आल्या अशा, तर आम्ही पाहिलं आणि तिथे दगड फेकले. आम्ही पटकन घरात पळालो आणि कडी लावून घेतली.
हो ना, भीती वाटते.
भीती वाटते ना.
म्हणजे आता भीती वाटायला लागली.
नाही, आता वाटते रात्रीची पण उठायला जर उठलो ना.
रंगवीला सुद्धा जाऊ
जाऊ येऊ नाही वाटत बाहेर.
असं कुठं वागलं.
ते सीन पाहिला ना आम्ही ना.
काय काय बघितलं परवा?
आम्ही पाहिलं ना.
काय बघितलं तुम्ही?
तो व्हिडिओ टाकलेला आहे ना.
हा, तुम्हीच टाकलं हां.
पाहिला तो व्हिडिओ.
अच्छा, ती मीच बातमी टाकलेली आहे सन्मानला.
टाकला, मी पाहिला तुम्ही. ते पळताना पोरं पाहिलं.
हो.
मी तर काही पाहिलं नाही बाई, मी मध्ये होते.
सलीम मामा होते, सगळा व्हिडिओ पाहिला.
त्या बातम्याच मी सगळ्या टाकलेल्या आहेत त्या.
बरं का साहेब, याचं काहीतरी बंदोबस्त करा.
हा.
तरी बाया माणसं राहते कधी बाया.
लेकरं राहता, मंदिरात जाता बाया पूजा करायला.
एवढ्या भिंती बांधल्या तरी फरक नाही ना.
बसता बसता मंदिरात. मग इतकं बरं की त्या दिवशी कोणीच नव्हतं मंदिरात.
मग जर बाया माणसं राहिलं असतं तर
मग काय केलं असतं? असं आहे ना.
आतमध्ये दारू पितात, सगळं पितात, पण तुम्ही इथं स्थानिक लोक काही करत नाही का? विरोध का करत नाही बा?
विरोध म्हणजे एकात एक पाहिजे ना, भाडेकरी जास्त आहे ना.
इथं?
हा, तर मी पोरांना बोलायला गेले ना.
आतमध्ये राहतात दादा ते.
बरं का सर, मी पोरांना त्याच्या आधी काय घटना घडली, मी इथे बसलेली होती आणि माझे दोन पाय खाली होते. तर ते अशी अशी गाडी चालवत नेली, तर का तुमच्या समोरची, तर म्हटलं अरे गाडी हळू चालव ना म्हटलं तू. तर तो काय म्हणतो, तुझे पाय तर नाही गेले ना?
बापरे.
हा, तुझे पाय तर नाही गेले, दवाखान्यात नेला असतो म्हणे. म्हटलं त्या पैशाला काय करतो, माझे मी अपंग झाले तर मला कोण सांभाळल?
बरोबर आहे.
हा, असं मी तो पोरगा बोलला. म्हणजे मग इथं बसू नको म्हणे, मग बसायचं कुठं?
पण मग पर एवढं रक्त बिक्त ते पार पडलंय त्या सगळं.
गाडीतून गाडी नेली.
बर.
हा.
काय काय होतं त्यांच्या हातात? काय काय होतं? काय म्हणजे काही काट्या, दगड?
नाही, काही नव्हतं. आले गाडीवर उतरले, दगड घेतला आणि
कोणाच्या याच्यावर?
गाडीवर, गाडीवर.
गाडीवर.
ते पळून गेले ना.
हम्म, हम्म,
त्याला मारायला आले, तू पळून गेला. तर मग त्याची गाडी खाली फेकली आणि दगड फेकले त्याच्या गाडीवर.
आणि एकाच्या डोक्यात का कशावर दगड टाकला.
आणि कोयते होते असे मोठे मोठे
कोयते आणि एक पिस्तूल होती.
पिस्तूल डायरेक्ट.
काही आतमध्ये पळाले, काही इकडे दगड.
तिकडे फेकले आणि ते कोयते तिकडे फेकले.
एकी पाहिजे ना, एक कोणाची एकी नाही तर आम्ही काय करणार?
नाही ना.
एकटी माझं जर भांडण झालं तर कोणी मध्ये पडत नाही, तर मी कशाला मध्ये पडू? हा, मी तर एकटी राहते घरी.
ठीक आहे, चला. स्थानिक नागरिक प्रचंड भयभीत आहेत. अगदी लहान लहान मुलांमध्ये आता ही दहशत निर्माण झालेली आहे. मुले अगदी कोयता, पिस्तूल हे शब्द वापरायला लागलेले आहेत. महापालिका, पोलीस स्टेशन काही करणार आहे का, हा खरा प्रश्न आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.